आज महाशिवरात्रीचे औचित्य साधून आम्ही धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज गोरक्षक सेना स्थापन करीत आहोत. निष्पाप मुकी जनावरे व गोहत्या कायदा असताना सुद्धा गोहत्या होत आहे. जे हे काम करत आहेत त्यांना जे समाजकंटक व अधिकारी यांना आळा घालण्याचे काम या सेनेच्या माध्यमातून करू. या सेनेच्या स्थापनाप्रसंगी प्रमुख पाहुणे हबप परमपूज्य कोटणीस महाराज यांच्या हस्ते झाले. त्यावेळी सेनेचे सर्व पदाधिकारी व प्रमुख उपस्थिती श्री पृथ्वीराज भैया पवार, जनसुराज्य प्रदेश अध्यक्ष श्री समित कदम, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री महेंद्र भाऊ चंडाळे, श्री नितीन राजे शिंदे मान्यवर उपस्थित होते. तसेच महिला जिल्हा प्रमुख शिवसेना राणीताई कमलाकर याही उपस्थित होत्या. संस्थापक अध्यक्ष विनायक येडके यांनी गोहत्या रोखण्यासाठी शासकीय अधिकारी व शासनाला इशारा दिला. बेकायदेशीर कत्तल व गोहत्या थांबली पाहिजे, नाहीतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
घालावे परिते देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही. अवघा कल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
मुहूर्तावरती जी काही गोहत्या होती आहे बऱ्याच ठिकाणी, त्याचं संरक्षण करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षण संस्थेची आज ह्या ठिकाणी स्थापना झालेली आहे, ज्याच्या योगे निश्चितपणानं या असलेल्या ज्या गायी नेल्या जातात कत्तलखान्यामध्ये, त्याचं संरक्षण करण्यासाठी ही सर्वजण बांधील आहेत आणि ह्या गायीच्या म्हणजे महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती त्यांना निश्चितपणानं उत्तम यश प्राप्त हो आणि आपल्या संपूर्ण संस्कृतीचं रक्षण हो अशी आपण शंकराच्या चरणी प्रार्थना करूया.
आज महाशिवरात्रीच्या औचित्य साधून आज आम्ही छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनेची स्थापना केली. ह्या स्थापनेच्या शुभारंभासाठी परमपूज्य कोटणीस महाराज, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, उपजिल्हाप्रमुख उमाकांतजी कार्वेकर, आमच्या संस्थेचे सचिव धर्मेंद्र आबा कोळी व मान्यवर उपस्थित होते. आमच्या गोरक्षक सेनेच्या माध्यमातून आम्ही ह्या जे गोहत्या करत आहेत किंवा ज्या चोरून जनावरांच्या कतली होत आहेत त्या सर्व कतली करणाऱ्यांना व त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना इशारा देत आहोत, हे त्वरित थांबवा. जर वेळेवर हे थांबलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं कोणत्या मार्गाने थांबवायचं आहे ते आम्हाला पण माहिती आहे. आणि या अधिकाऱ्यांना ज्यांचं पाठबळ आहे त्यांनासुद्धा वेळेवर सावध व्हा एवढी सूचना देतो. आणि जो आपला सांगलीतला गणेशनगरमधील कत्तलखाना आहे तो त्वरित बंद करावा ह्यासाठी आम्ही ह्या 8 दिवसात कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत आणि आज CM साहेबांना पण आम्ही त्या बाबतीत निवेदन देत आहोत. याचेच औचित्य साधून संघटनेचे उद्घाटन व महाशिवरात्रीचा प्रसाद म्हणून भोलेनाथांचा व छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन आम्ही संघटनेच्या मार्फत खिचडी वाटप कार्यक्रम ठेवलेला होता. त्याचा सर्व नागरिकांनी व शिवभक्तांनी लाभ घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.